हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज मी बनवत आहे खानदेशी पद्धतीची दालबट्टी. बट्टीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे, पण त्याआधी ना मी इथे डाळ बनवण्यासाठी एक वाटी तूरडाळ घेतलेली आहे. तुम्ही हवं तर यामध्ये मूगडाळसुद्धा मिक्स करू शकता. त्यानंतर तूरडाळ स्वच्छ धुवून त्यामध्ये अर्धा कांदा आणि अर्धा टोमॅटो चिरून टाकणार आहे आणि ही डाळ तीन चार शिट्ट्या करून शिजवून घेणार आहे. जेव्हा कधी चपाती भाजी खायचा कंटाळा येतो किंवा घरी काही भाजी नाही तर अशा वेळी मी ही दालबट्टी करते आणि अधेमध्ये सुद्धा करत असते, कारण घरात सर्वांनाच खूप आवडते. तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून पहा, जर तुम्ही कधी केली नसेल तर खूप छान लागते. आता डाळ शिजते तोपर्यंत ना मी या ठिकाणी बट्टीचं पीठ मळून घेते. तर बट्टीच्या पिठासाठी मी तीन वाट्या गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बारीक रवा वापरलेला आहे. काही जण गव्हाचं असं जाडसर पीठ दळून आणतात, तेच वापरतात, पण माझ्याकडे ना हे रेग्युलर गव्हाचं पीठ आहे, त्यामुळे मी त्याच्यामध्ये अर्धी वाटी रवा मिक्स केलेला आहे. त्यानंतर धने, जिरे आणि थोडीशी बडीसोप आपण जाडसर अशी वाटून घ्यायची आहे मिक्सरमध्ये आणि ती या ठिकाणी टाकलेली आहे. त्यानंतर त्यानंतर चमचाभर ओवा, अगदी चिमूटभर खायचा सोडा आणि चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी हळद टाकायची आहे. हे सर्व साहित्य आपण या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कडकडीत असं तेलाचं किंवा तुपाचं मोहन यामध्ये टाकायचं आहे. बघा, या ठिकाणी मी तूप गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. छान कडकडीत गरम झाल्यानंतर ते या पिठामध्ये टाकणार आहे आणि हे मोहन पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि चोळून झाल्यानंतर मग साध्या पाण्यामध्ये आपण हे पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे. खूप घट्टही नाही आणि खूप सैलसर असं सुद्धा नाही, तर मीडियम असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघा, आता पीठ छान असं मळून झालेलं आहे. तर पंधरा ते वीस मिनिटांसाठी ना मी हे झाकून ठेवते. आता वीस मिनिटांनंतर बघा पीठ छान असं भिजलेलं आहे, तर याचे गोळे करून घेते. या बट्ट्या बनवताना ना त्यांना छान लेयर्स यावेत यासाठी ती कशा प्रकारे लाटायची, कशा प्रकारे त्याची घडी घालायची ना ते मी पुढे तुम्हाला दाखवते. आपण ज्याप्रमाणे चपाती लाटतो ना अगदी त्याचप्रमाणे, पण जेवढी शक्य आहे तेवढी पातळ तूप लावून किंवा तेल लावून आपण ही चपाती लाटून घ्यायची आहे. इथे कुठेही आपल्याला पिठाचा वापर करायचा नाही, तशी गरजसुद्धा लागत नाही. तर बघा, अशा प्रकारे अगदी पातळ अशी चपाती लाटून घेतलेली आहे आणि त्याची घडी कशी घालायची ते मी तुम्हाला दाखवते.
आता चपाती लाटून झालेली आहे, तर या चपातीला ना वरून सर्व बाजूंनी तेल किंवा तूप व्यवस्थित आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे, लावायचं आहे आणि याची अर्धी घडी घालायची आहे. या ठिकाणी बघा मी कशा प्रकारे घडी घालते, तशी घडी घालून त्याच्यावरती पुन्हा आपल्याला तेल किंवा तूप लावायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूने घडी घालायची आहे आणि त्याच्यावर सुद्धा पुन्हा एकदा तूप किंवा तेल लावायचं आहे. ज्याप्रमाणे आपण रुमालाची घडी घालतो ना त्याचप्रमाणे घालायची आहे. आणि अशी घडी झाल्यानंतर ना त्याचे चारही कोपरे आहेत ना ते एकत्र आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. बघा या ठिकाणी मी कशा प्रकारे करते. तर अशा प्रकारे कोपरे जोडल्यानंतर अगदी हलक्या हाताने तळहातावर आपण याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्त प्रेस करायचं नाही, नाहीतर व्यवस्थित लेयर्स येणार नाहीत. तर अशा प्रकारे बघा अगदी हलक्या हाताने आपण त्याला गोल गोल असं करून घ्यायचं आहे. तर सर्व गोळे अशा प्रकारे मी बनवून घेते. आता बघा सर्व गोळे बनवून झालेले आहेत. तर मोदकाच्या चाळणीमध्ये हे ठेवून आपण ज्याप्रमाणे मोदक उकडतो ना अगदी त्याचप्रमाणे हे पंधरा ते वीस मिनिटांसाठी उकडून घ्यायचे आहेत. हे गोळे ठेवताना थोडंसं अंतर त्यांच्यामध्ये ठेवायचं आहे, कारण उकडल्यानंतर ना यांची साईज जरा मोठी होते, त्यामुळे थोडंसं अंतर याच्यामध्ये ठेवायचं आहे. अशा प्रकारे आता हे उकडण्यासाठी ठेवते. बट्ट्या उकडून होत आहेत तोपर्यंत दुसरीकडे डाळ बनवून घेते. मी सांबरच बनवते. ॲक्च्युली या डाळीमध्ये ना फक्त चिंच टाकली जात नाही, बाकी सर्व मेथड तीच आहे. या ठिकाणी बघा मी चिंच भिजत ठेवलेली आहे. त्यानंतर थोडंसं हिंग, आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि कोथिंबीर हे साहित्य घेतलेलं आहे. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरे, मोहरी आणि हिंगची फोडणी द्यायची आहे. आता यामध्ये आलं लसूण आणि बारीक चिरलेला कांदा टाकून छान परतून घ्यायचा आहे.
आता कांद्याला छान सोनेरी रंग आल्यानंतर यामध्ये टोमॅटो टाकला आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे टोमॅटो मऊ पडतो आणि पटकन परतला जातो. आता टोमॅटो छान परतलेला आहे तर यामध्ये चिंचेचा कोळ टाकून घेते आणि अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी हे छान परतून घेते. परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर थोडीशी हळद, सांबार मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट. आता यामध्ये जी डाळ आपण शिजवून घेतलेली आहे ना ती टाकायची आहे आणि गरज लागेल तसं कोमट पाणी आपण वरून यामध्ये टाकू शकतो. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे, मग ही डाळ तयार होईल. आता बट्ट्या उघडून बघूया. बघा छान उकडल्या गेलेल्या आहेत आणि याचे लेयर्ससुद्धा खूप छान पडलेले आहेत. बघा तुम्हाला कट करून दाखवते. हे गोळे कट करताना ना एका गोळ्याचे चार भाग अशा प्रकारे आपण कट करायचे आहेत. बघा लेयर्स किती छान पडलेले आहेत. तर अशाच प्रकारे सर्व गोळे ना मी चार भागामध्ये कट करून घेणार आहे आणि हे डीप फ्राय करायचे आहेत. तुम्ही तेलामध्ये करू शकता किंवा तुपामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तुपामध्ये सुद्धा करू शकता. मी या ठिकाणी तेलामध्येच डीप फ्राय करणार आहे. तर बघा छान खमंग अशा बट्ट्या आणि डाळ तयार आहे. आता खायला घेतल्यानंतर बट्टीवरती छान साजूक असं तूप टाकायचं आहे आणि दालबट्टी खाण्यासाठी तयार आहे. याआधी जर कधी तुम्ही ही दालबट्टी बनवली नसेल तर एकदा नक्की बनवून बघा आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.